shetkari मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतीविषयक youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. pmkisanचा हप्ता नंबर 20 या दिवशी जमा होणार. या हप्त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. pmkisan अर्थात PM प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण pmkisan 20वा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. अधिकृत माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जुलै 2025 रोजी 20वा हप्ता जारी करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जुलै 2025 रोजी मोतीहारी, बिहार येथे येणार असून त्यांच्या एका कार्यक्रमादरम्यान ते PM किसानचा निधी वितरित करण्याची घोषणा करतील अशी अपेक्षा आहे. 19व्या हप्त्याचे वितरण होऊन 4 महिने झाले. खूप दिवसापासून देशातील तमाम शेतकरी प्रतीक्षेत होते की 20वा हप्ता कधी जमा होणार आहे, परंतु आता ती सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. लवकरच म्हणजे 19 तारखेला सर्वांच्या खात्यामध्ये नक्की हा हप्ता जमा होईल. हप्ता हस्तांतर होण्यापूर्वी लाभार्थ्यांनी काही आवश्यक कामे पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळायच्या अडचणी येणार नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की खालील गोष्टी वेळोवेळी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण असल्याची खात्री करा. त्यानंतरच तुमचा 20वा हप्ता तुमच्या खात्याला जमा होऊ शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा आधार क्रमांक हा तुमच्या बँक खात्याशी लिंक केलेला असल्याची खात्री करा. जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा तुमचा आधार बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार लिंकशिवाय बँकेमध्ये हप्ता पडणार नाही. तसेच तुमच्या जमिनीची सीडिंग स्थितीची पडताळणी करा, तरच तुम्हाला या 20व्या हप्त्याचे वितरण तुमच्या खात्यामध्ये होऊ शकेल. या महत्त्वाच्या पायऱ्या पूर्ण केल्यास हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यात कोणतीही अडचण न येता जमा होईल. त्यामुळे जर KYC व इतर गोष्टीची पूर्तता न केल्यास तुम्हाला या हप्त्यापासून वंचित राहावे लागेल. त्यामुळे लवकरात लवकर आपले खाते व eKYC पूर्ण करून घ्या. धन्यवाद.